नमस्कार भावांनो बहिणींनो, काय चालू आहे? पा आपलं काय चाललंय इकडं? तुम्ही म्हणले होते ना खोबऱ्याची आपली थंडीचे लाडू बनवून दाखवा, तर आज आपलं थंडीचे लाडू बनवायची तयारी चालू आहे. हे पण मी खारी खोबरं आणलं होतं ना, खोबऱ्याचे मस्त कुटके के तुकडे तुकडे केले आणि खारका मस्त खारका फोडून सनी त्यातले बेगी काढून घेतले आणि खारीक आणि खोबरं आहे बघ मी गिरणीतून दळून आणलं. असं असं मस्त उपटा बनवून आणला गिरणीमधून.
हम्म.
आणि आता याच्यात टाकायचं काय काय पहा आपल्याला, ते पण साहित्य दाखवते मी तुम्हाला.
हे हे बघा कसा बाज बाजार मांडलाय आमच्या मम्मीनं. हे बघा सगळे.
हा माझं म्हणजे ते दाखवायचंय ना आता हे सगळं, आणि हे पण सगळं घ्या, हे करून घ्यायचंय.
हम्म.
हे पहा
हा, टरबूजाचं बी असेल.
टरबुजाच्या टरबुजाच्या ब्या ह्या टाकायच्या आपल्याला.
हा.
ह्या गोट्या गोट्याच्या गोडुंब्या, हे बदाम,
हम्म. हम्म.
हे पिस्ता, हे काजू आणि हे पहा उडदाची डाळ आणि हे डिग आहे, हे डिंक आहे आणि हे मनुके, हे मनुके.
हम्म. हा. डीन डिंक. हा. हम्म, मनुके.
हे एवढं सामान आपल्याला सगळं आता मिक्सरमधून काढून घ्यायचंय.
तर यो.
उडदाची डाळ मी भाजून घेतली, आता तिला मिक्सरमधून काढते आणि हे सगळं साहित्य मिक्सरमधून काढून सनी मग त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून मग दाखवते तुम्हाला पुढचं मी कसं बनवणार आहे.
हम्म.
शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. आपले थंडीचे लाडूची रेसिपी कशी बनते कशी नाही, थंडीचे लाडू कसे बनते तुम्हाला बनवून दाखवते. तुम्ही पण बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसे बनले म्हणून. तुमच्याकडची पद्धत सांगा, माझी पण पद्धत ऐकून घ्या कसे बनते काय.
हम्म.
हे असं काय चालू आहे याचं?
तर चला मंडळी, आता घेऊ एक आपण एक एक सगळं बारीक करून.
चला हे पहा आता बारीक करून घेऊ आपण हे सगळं.
चला.
आता हे गरम आहे, गरम असल्यामुळं ना हिला हो द्यावं लागणार आहे थंड.
हम्म.
तोपर्यंत आपण काजू बदाम घेऊ का हे करून सरी. हे काजू बदामला कोणी कोणी काय करतं पहा, गरम करते, हे करतात ना तुपामध्ये तळून घेते, तूप टाकून सनी जरा जरा याला भाजून घेते.
काय करतोय? हा. हम्म.
पण आपल्याला भाजाय गिजायचे काहीच नाही, आपल्याला असे तळून घ्यायचे. असं बनवून पहा तुम्ही लाडू किती भारी बनते.
हम्म. चला मग बनवा. हम्म.
हे पहा आपल्याला जास्त बारीक नाही करायचे, असे बारीक करून घ्यायचे पहा थोडे. आपल्याला काय बाळात थोडी खायचे म्हणून लयच बारीक लागते, असेच असले तर चालतंय.
हम्म.
हे पहा काजू थोडे मी असे केले आणि बदाम थोडे असेच आहे, असं घ्यायचे आपल्याला.
थोडं ठोकर तुले. हम्म.
हां, आणि सगळं आता मी एक जागीच करणार आहे, एक जागी बनवून ठेवणार आहे, कारण आपल्याला टाइम नाही भेटत तर हे धुळाच कर नाही.
अच्छा. हम्म. हम्म.
चला आता मसाला केसाला काढून ठेवू सगळा.
सगळं बारीक करून घ्यायचंय. मग बनवायचेत कधी?
हा बनवायचे.
अच्छा.
हा, आता हे काय घेतलंय?
हे बदामच आहेत ना, एक याच्यात नाही झाले ना ते पूर्ण.
बदाम. अच्छा, घे मग थोडं थोडं सगळं बारीक करून.
हा थोडं थोडं करावं लागत सगळं. सगळं पावशेर पावशेरच घेते पहा.
हम्म.
पा घेतली पहा आपण डाळ दळून. आता पहा डाळीचं कसं मस्त पीठ बनलंय. आता या पिठाला पण सकाळी भाजून घ्यायचंय. सकाळी म्हणलं या पिठाला पण आपल्याला भाजून घ्यायचंय, डीक तळून घ्यायचंय आणि याच्यामध्ये चुरा करायचा आहे.
हम्म.
आपण हे सगळं दळून घेतलंय, सगळं याचं हे पा पीठ पावडर बनवून घेतलंय. आता हे पावडर पण आपल्याला सगळं भाजून घ्यायचंय. हे भाजायचंय, हे भाजायचंय, हे खारी खोबरं आणि सगळं मस्त दाखवते मग तुम्हाला पुढं.
आपले हात सगळे पांढरे पांढरे झालेत, कारण मग ही डाळ बारीक आहे ना, वाटू लागली मम्मीला, मिक्सरमध्ये बारीक करून दिली मम्मीला सगळे डाळ. हाता पाय सगळे पांढरे झालेत आपले आता.
हे पहा आपण काल डाळ उडदाची डाळ दळून घेतली, उडदाची डाळ भाजून दळली होती ना, ते दळ्याला पीठ आहे पहा. आता ते पण असं भाजून घेतलंय, भाजून घेतलेलंय, ते टाकू पहा आता याच्यात.
हम्म.
हे पहा याच्यामध्ये आपण खारी खोबरं दळून आणले, गिरणीहून दळून आणलेले पहा मी खारीक आणि खोबरं, एवढं खारी खोबरं दळून आणलेलं आहे.
हम्म.
याच्यामध्ये आपण आता हे टाकू, चांगलं कालवून घेऊ.
मिक्स करून घेतो.
हे पहा आपण याच्यामध्ये काजू बदाम पिस्ता आणि गोट्याची गोडंबी आणि टरबूजाची गोडंबी याचं हे पण सगळं दळून घेतलं होतं. आता हे पण याच्यात सगळं मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. पहा तूप घेतलं मी गरम करून,
का आलं?
अरे असं
हम्म. थोडी थोडी
हे काय असं टॉस मारलं.
हे पहा तूप घेतलंय गरम करून सनी. आता तूप टाकून घेऊ.
नेमकं नाही बाबा.
इकडं मला तूप पकड दे बरं मला.
हे ते
हम्म.
ओ बापरे.
चला आता तूप घेऊ टाकून. जसं तूप आपल्याला लागन तसं तसं टाकू. थंडीच्या दिवसातच खाताय माणूस.
हम्म.
नक्की बनवून पहा कसं बनतंय तर. पहा अजून लागतो आपल्याला एवढं तूप टाकावंच लागणार आहे, टाकून घेऊ.
हम्म.
आ पोरं काय म्हणायला लागले पहा की आम्ही असंच भुकटा खाणार आहे, गुळे काय बांधू नको. त्याच्यामुळं मी नुसतं असंच तूप ओतलंय, नाही तर मग याच्या तुपामध्ये गुळाचा पाक बनवून याच्यात टाकणार होते, मग आपल्याला गुळे बांधता आले असते. पण पोरं म्हणले की आम्ही असंच खाणार आहे, याच्यात काय गोळे बांधू नको.
बांधायची गरज नाही.
मग त्याच्यामुळे मी काय केलंय, याच्यात साखर दळून आणली,
हम्म.
याच्यामध्ये साखर दळून आणली आणि नुसतं तूप गरम करून टाकलंय. आता आता सगळं मिक्स करून घेऊ आणि खाऊ द्या आता त्याला, तसंच खाते
नाही खाल्ल्यावर पाहते म्हणा.
नाही खाल्ल्यावर पाहतेच ना मग मी आता त्याच्याकडे.
हम्म.
हे पा घेतला सगळं मिक्स करून सनी असं. आता असंच भरून ठेवायचंय पोराला, असंच खायचंय आता.
हम्म.
चला आता पाहू, आता भरून ठेवते. पहा मी कसं कसं घेतलेलं आहे सांगू का तुम्हाला अंदाज त्याचा किती किती घेतलं होतं तर.
हम्म.
एक किलो खोबरं, एक किलो खारीक, पावशेर बदाम, पावशेर काजू, पावशेर गोट्याच्या गोडंब्या, पावशेर टरबुजाच्या गोडंब्या आणि
टरबूज.
बिया
पावशेर पिस्ता. आणि त्याला या सगळ्याला मिळून सनी अर्धा किलो साखर टाकली. आमच्या घरात जास्त गोड आवडत नाही, तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त बी टाकू शकता. आम्ही अर्धा किलो साखर टाकेले. याचं हे सगळं एवढं बनलंय आता हे. आता तो भरणीमध्ये भरून हो आता कसं कसं खात्यात कसं कसं नाही. चला झालंय आपलं बाय सगळं मिक्स करून सनी.
कोणती ही मोठी का?
आता भरून ठेवूया भर भरणीमध्ये. पायी भरणी आणायला लावली मी दुकानामधून, भरणी आणली
नाही दिसत तिकडे जरा.
नाही दिसा ना
नाही नाही, हे बा मंडळी, ते खालते खालते सोड. हा आता दिसते, हे बघा. हा आता दिसली. हे बघा मंडळी कशी. पप्पा आता हे भरणी आणली ती पप्पांनी दुकानातून जाऊन. हम्म. सांगते तुम्हाला मम्मी कुठं झाला.
अशी ही पा भरणी आणायला सांगितली मी. आपले डबे डुबे आहेत पण आता ते गावाकडे गेले ना पसाऱ्यामध्ये, इथं नाही येत.
हम्म.
तर मग मला एक भरणी आणा दुकानातून. दुकानात भरणी आणायला गेले, त्या भरणीचे पन्नास रुपये घेतले दुकानदारानं. आणि भरणी आणली तर ते दुकानदार म्हणले वाटतं की धुवून घ्या, धुवून घ्या. तर मग आता मग हात याचे भरलेले असल्यामुळं ते तिकडून घेऊन आले आणि स्वतःच्याच मनाच्या कारभारपणा चालला धुवून घेण्याचा. त्याच्यात आम्ही पहिलेच गरम पाणी ठेवलं होतं, जेवण झाले की हात घेत ताट धुयासाठी.
हम्म.
तिकडून आले घेऊन सनी आणि आणलं त्याच्यामध्ये गरम पाणी वतलं. पा ते गरम पाणी वतल्यामुळं ते हे पा कशी झाली.
आणि मी मी आधी म्हणलो का आल्या आणल्या धुवू का?
नाही तेच म्हणले ना दुकानदार, म्हणले मी सांगितलं ना द्यायला.
तरी मी विचारलं, म्हणलं धुवू का? तर ते का म्हणजे धुवून काढा. पण मला काय धुवायचे नाही म्हणे,
हा
तो काही म्हणे.
उघडी असते म्हणे.
हा
आणि तरी मी तुला म्हणलं धुवू का, तू तू का म्हणजे धुवून काढा.
तर तुम्ही पहिलं थंड टाकू शकत होते ना तुम्ही पहिलं.
तर तुम्ही आम्हाला काय सांगितलं याय ना, आम्हाला काय सांगितलं की दुकानदार म्हणले धुवून काढा.
हां, मग
हॅलो.
मी म्हणणार होते की धुवायची नाही, आपण डायरेक्ट पुसून काढून भरून ठेवू, पण मान्य केलं नसतं. कधीच ऐकत नाही. मांजर जवळ आली तर लगेच ती माझ्या घरात आली का तर तिला धरून बाहेर टाकलं का पहिले हात धुवून घे.
तर ते हे केलंच का आपल्याला माहित नाही ना.
हात नाही लावला तरी पण.
नाही हात लावला तरी पण नाही.
हा.
नुसती ती मांजर आपल्या जवळून जाऊ द्या तर आपल्याला हात धुवावं लागत तर आपल्याला माहित आहे पुढचा माणूस काय बोलन, त्यासाठी तिकडूनच ते सांगित सांगित आले की दुकानदार म्हणले भरणी धुवून घ्या, दुकानदार म्हणले भरणी धुवून घ्या, तर म्हणलं मग घ्या धुवून. तर ते दिवशी करून ठेवली बा आता ती भरणी, आता ती बसती का आता हे त्याच्यात भरायचंय.
ते म्हणायला लागलेत ना, बसती बसती.
हा.
आणि पुन्हा मी म्हणते ती आता बसणार नाही सोयची, तर तीनदा म्हणलेत बरं का, तुला काय करायचंय भरून
किती वाजले बाबू?
नऊ नऊ वाजले.
ठेवीन, बसती ती बरोबर, बसती बरोबर.
हम्म.
झोपले असेल काय नाही.
लय ताण आहे, वैताग आहे.
बसा का बाबा ते, बसा का बाप्पा.
बसते.
बसतीच आहे, बसती बसती, काय खरं नाहीये.
बसती बसती बस.
काय करताय आता, जे आहे ते बरंच आहे. चला.
जे आहे ते बरं आहे.